दरवर्षी I P एलमध्ये सगळ्यात जास्त ट्रोल कुठली टीम होत असेल तर ती आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर म्हणजेच आर सी बी. आत्तापर्यंत एकही I P L trophy जिंकली नसली तरी आर सी बीनं लॉयल फॅनबेस मिळवला, फुल कट्टरवाली फिलिंग. पण याच फॅनबेसची अनेकदा चेष्टा होत राहिली. ई साला कप नामदेच्या ऐवजी ई साला लॉलीपॉप असं म्हणून टिंगल झाली. विषय कसा आहे, आर सी बीकडे एकाच वेळी कोहली, एबीडी, गेल, के एल राहुल, हेड, वॉटसन अशी टीम असूनही ते फायनलमध्ये जाऊनही जिंकले नाहीत. त्यामुळं न जिंकण्याचा शिक्का त्यांच्यावर पक्का बसला होता. पण या सीझनला याच आर सी बीनं के के आरला इडन गार्डन्सवर, सी एस केला चेपॉकवर आणि एम आयला वानखेडेवर हरवलं. I P एलच्या या तिन्ही बादशाह टीम्सला एकाच सीझनमध्ये त्यांच्या होम ग्राउंडमध्ये जाऊन हरवणं याआधी पंजाबला दोन हजार बारामध्ये जमलं होतं. त्यानंतर हे जमवून दाखवलं आर सी बीने. पण हा चेंज कसा झाला, या लवंगीतून सुतळी बॉम्ब कसा फुटला, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता याची काय चार पाच कारणं नाहीत, याचं कारण एकच आहे, आर सी बीसाठी चाललेले भारतीय प्लेयर्स. दरवर्षी आर सी बी एका ठराविक पॅटर्नमध्ये टीम बनवते. महागडे ओव्हरसीज प्लेयर्स घ्यायचे, त्यांच्यासाठी वारेमाप पैसा खर्च करायचा आणि मग ते चालले नाहीत की नेक्स्ट इयर जलवा दाखवणार असं म्हणत बसायचं. एका बाजूला मुंबई इंडियन्स स्ट्रॉंग भारतीय प्लेयर्सला टीममध्ये घेऊन पाच ट्रॉफ्या जिंकली. आर सी बीचा आकडा एकावर पण पोचला नाही. पण यावेळी आर सी बीनं हीच गोष्ट बदलली. त्यांनी भारतीय प्लेयर्सवर जास्तीत जास्त भर दिला. मग ते टीम इंडियात खेळलेले प्लेयर्स असतील किंवा अनकॅप्ड यंगस्टर्स, याचाच फायदा आर सी बीला यावेळी झाला. मुळात त्यांचा मेन एक्का चालला विराट कोहली. कोहली आर सी बीसाठी ओपनिंगला येतो, पण त्याची बॅटिंग स्टाईल एस आर एचच्या ट्रॅव्हिस हेड सारखी नसते. तो इनिंग अँकर करतो आणि दुसऱ्या बाजूनं स्कोअर पळत राहतो. पण टीमची गरज बघून कोहलीनं आपली बॅटिंग स्टाईल वेळोवेळी बदलली. मुंबई विरुद्ध त्याच्या बॅटमधून फिफ्टी आली फक्त एकोणतीस बॉलमध्ये. त्यानं बुमराला दुसऱ्या बॉलला सिक्स मारला आणि मुंबईच्या बॉलिंग लाईनअपमधला मेन जोरच निघून गेला. कोहलीनं या सीझनला प्रत्येक वेळी समोरच्या टीमच्या मेन बॉलरला टार्गेट केलं. त्याचा हा प्लॅन चालत आला. मोक्याच्या क्षणी रन्स होत गेले. Kohli hit, R C B hit हे गणित सोशल मीडियाच्या पलीकडे ग्राउंडमध्ये सुद्धा चाललं. पुढचं नाव आर सी बीच्या कॅप्टनचं, रजत पाटीदारचं. आर सी बी ऑक्शनमध्ये एखादा कॅप्टन मटेरियल प्लेअर लई पैसे देऊन घेईल आणि त्याला मोठं करेल असा अंदाज होता. पण आर सी बीनं डाव खेळला रजत पाटीदारवर. पाटीदार सध्याच्या घडीला भारतीय क्रिकेटच्या सेटअपमधला स्पिन खेळणाऱ्या प्लेयर्सपैकी बेस्ट प्लेअर. त्यानं हे I P एलमध्येही दाखवून दिलं. मागच्या चार मॅचेसमध्ये त्याला अपयश आलं आहे ते फक्त एकदा. आर सी बीच्या ओपनर्स नंतर फिनिशर्सकडे जाईपर्यंत मिडल ऑर्डर पाटीदार सांभाळू शकतो. त्यात तो फॉर्ममध्ये असताना स्पिनर्सला बॉलिंगला आणणं अवघड जातं आणि इथंच डाव फिरतो. दोन्ही एंडनं स्पिन अटॅक सुरू करता येत नाही आणि हीच गोष्ट आर सी बीच्या फायद्याची ठरते. त्यात कॅप्टन म्हणून सुद्धा पाटीदारची बोटं सध्या तुपात आहेत. दरवर्षी आर सी बीचे डेथ बॉलर्स खोऱ्यानं रन्स खात असतात, पण हेझलवूड, भुवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृणाल पंड्याचा डेथ ओव्हर्समध्ये केलेला परफेक्ट वापर यासाठी पाटीदारला क्रेडिट देणं गरजेचं आहे. कारण मुंबई इंडियन्सच्या बॅटिंग समोर शेवटची ओव्हर कृणाल पंड्याला देणं हा विषय रिस्की होता, पण पाटीदारचा फिल्डिंगपासून टप्प्यापर्यंतचा प्लॅन परफेक्ट ठरला. मग येतो देवदत्त पडिक्कल, डीडीपी आरसीबीचा होमबॉय, पण त्याचा गणलेला फॉर्म बघता त्याला फक्त फॅनबेससाठी घेतलंय का असा प्रश्न चर्चेत होता. डीडीपीचे या I P एलमधले स्कोरचे आकडे मोठे नाहीयेत, पण त्याने खेळलेत फक्त एकोणपन्नास बॉल आणि त्यात अकरा वेळा फोर किंवा सिक्स आहेत. हा गडी बॅटिंग करतो एकशे एकोणसाठच्या स्ट्राईक रेटनं, तेही नंबर तीनला येऊन. वरती ओपनिंगला कोहली चालतोय आणि मग पडिक्कल. साहजिकच त्याच्या स्कोरचा आकडा मोठा नसला तरी त्याच्या बॅटिंग स्टाईलचा इम्पॅक्ट मोठा आहे. याचाच फरक आरसीबीच्या मॅचेसच्या रिझल्टवर पडतो, कारण ज्या प्लेअरला त्यांनी पहिल्या बॉलपासून मारायची ड्युटी दिली आहे तो ती गोष्ट परफेक्ट पार पाडतोय. जितेश शर्माचं नाव मध्यंतरी चर्चेत होतं ते त्यांना नऊ बॉलमध्ये फिफ्टी करायचे आहे असं स्टेटमेंट केल्यामुळं, कारण भाई फक्त बोलून गेला पण प्रत्यक्षात बॅट बोलत नव्हते. म्हणूनच त्याच्या विकेटनंतर चेन्नईत डोसा इडली हे गाणं लावलेलं त्याला चिडवायला. पण या विदर्भाच्या वाघानं पायी फुपाटा गाणं ऐकलं आणि मुंबईच्या बॉलिंगवर अक्षरशः तुटून पडला. या I P एलमध्ये असे नऊच प्लेयर्स आहेत ज्यांचं बॅटिंग ॲव्हरेज चाळीसच्या पलीकडे आणि स्ट्राईक रेट एकशे ऐंशीच्या पुढे आहे. यातलं एक नाव जितेश शर्मा. त्यानं या I P एलमध्ये मारलेल्या फोर सिक्स काउंट केल्या तर प्रत्येक तीन बॉल मागे एक फोर किंवा सिक्स आहे. समोर कुठलाही बॉलर असला तरीही, अगदी मुंबई विरुद्धच्या मॅचमध्ये जसप्रीत बुमराह असला तरी सुद्धा. थोडक्यात विकेटकीपर बॅटर म्हणून जितेश शर्मा त्याची जागा योग्य प्रकारे निभावतो. त्याला मोठा स्कोर करणं बऱ्याचदा अवघड असतं, कारण हातात बॉल कमी असतात. मारता मारता आऊट झालो तरी चालतंय. याच पॅटर्नमध्ये तो खेळतो आणि बोर्डावर रन सुद्धा लावतो. कृणाल पांड्या हा सध्या तरी आरसीबीचा बेस्ट स्पिनर आहे. एका ऑलराऊंडरला बेस्ट स्पिनर म्हणून बॅक करणं हा रिस्की विषय, पण आरसीबीनं रिस्क घेतली आणि त्याचा रिझल्ट पहिल्याच मॅचला दिसला. कोलकाता नाईट रायडर्स वर्सेस झालेल्या मॅचमध्ये कृणालनं व्यंकटेश अय्यरला आउट केलं. त्याला पहिलाच बॉल बाउन्सर टाकला, त्याला हेल्मेट घालायला भाग पडलं आणि पुढ्यात बॉल टाकून सकवलं. त्यानंतर सुद्धा कृणालनं बाउन्सर हे आपलं अस्त्र बनवलं. एकतर स्पिनर येऊन बाउन्सर टाकेल हाच अंदाज कोणी लावत नाही, पण कृणाल ही रिस्क घेतो आणि विकेट सुद्धा मिळवतो. विशेष म्हणजे डेथ ओव्हर्समध्ये त्याला बॉलिंग देण्याची रिस्क घेता येते, कारण त्याला टप्पा कळतोय. वाईड यॉर्करला फटका बसला तरी पुढचा बॉल कसा खेचून टाकायचा हे गणित लावता येतंय आणि त्याच जोरावर आरसीबीला टार्गेट डिफेंड करता येतंय. आरसीबीची बॉलिंग लाईनअप स्ट्रॉंग असण्याचं महत्त्व ज्यांना दोन हजार सोळाचा सीझन आठवतो त्यांना परफेक्ट समजत असेल एवढं नक्की. पण सध्या तरी आरसीबीला शोभेल असं ॲग्रेशन आणि आरसीबीच्या परंपरागत डेथ बॉलिंगला न शोभणारा परफॉर्मन्स या गणितात कृणाल पांड्या आहे आणि मॅच जिंकण्याच्या गणितात आरसीबी. मग येतो यश दयाल, तोच तोच रिंकू सिंगवाला. पण तो पाच सिक्सचा शिक्का पुसण्यात यश दयाल काही प्रमाणात यशस्वी ठरलाय. त्यानं या I P एलमध्ये तीन ओव्हर अठरा, तीन ओव्हर वीस असे स्पेल टाकलेत. अर्थात मुंबई विरुद्धचा त्याचा स्पेल हुकला, पण ते होतं बॅटिंग पिच. तरीसुद्धा ज्या पद्धतीनं यश दयालनं इम्प्रुव्हमेंट दाखवली आहे ती आर सी बीनं त्याच्यासाठी आणि त्यानं स्वतःसाठी घेतलेली मेहनत दाखवून देणारी आहे. त्याच्याकडे चांगला वाईड यॉर्कर आहेच, पण त्यानं शॉर्ट बॉलवर चांगलं काम केलं. सिच्युएशन आणि ग्राउंडचा अंदाज ठेवून तो टप्पा बदलत राहिला आणि विकेट्स फार मिळाल्या नसल्या तरी फॉर्मातल्या रोहितला बोल्ड करणं आणि सूर्याला स्टार्ट घेऊ देण्याआधीच खोलणं हा मॅचमधला टर्निंग पॉईंट होता. आर सी बीनं not so best bowler घेतले आणि त्यांनी बेस्ट परफॉर्मन्स दिला. भुवनेश्वर कुमारनं सुद्धा तीन ओव्हर वीस, चार ओव्हर तेवीस असे स्पेल टाकलेत. त्यालाही मारणं सोपं गेलंय असं नाही. त्याची आणि हेझलवूडची बॉलिंग पार्टनरशिप अनेकदा समोरच्या बॅटर्सला जड जाते आणि आर सी बीचं विजयाचं गणित लागत राहतं. आता मेन मुद्दा म्हणजे या सगळ्याचा फायदा काय, तर आर सी बीला जास्तीत जास्त भारतीय प्लेयर्स टीममध्ये ठेवता येतात. Phil Salt, Tim David, Hazlewood, Livingstone या चार ठरलेल्या ओव्हरसीज प्लेयर्समध्ये फारसे चेंजेस करावे लागत नाहीत. टीमचा बेस पक्का राहतो आणि यंदाच्या सीझनला जे सी एस केचं झालंय ते आर सी बीचं होत नाही. त्यामुळं कधी नव्हत ते रायडूला पण वाटतंय ई साला कप नामदे. पण ही आर सी बी आहे आणि ही I P एलची सुरुवातच आहे, त्यामुळं अंदाज लावणं सध्या तरी कठीण आहे. पण अठरावा सीझन, अठरा नंबर आणि जमून आलेली भट्टी, आर सी बीला चांगला चान्स तर शंभर टक्के आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदा लॉलीपॉप की कप? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि I P एलबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.